जीवनात शिक्षणाचे महत्त्व मोठे. अमृता राकेश पाटील. मुलाच्या वाढदिनी साहित्य भेट. आजच्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्ताने शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले आहे. हे साहित्य ज्ञानाच्या प्रवासात एक नवीन टप्पा निश्चित करेल. हे वाचन, अध्ययन, समज वाढविण्याचे साधन ठरेल. शिक्षण तुमच्या भविष्याला आकार देईल. नवीन शिकण्याचा अनुभव तुम्हाला अधिक उज्ज्वल बनवेल. शिक्षणाचे महत्त्व अनमोल आहे. सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हे एक महत्त्वाचे कार्य आहे. आपल्यासाठी ज्ञान मिळवण्यासाठी मदत व्हावी या उद्देशाने मुलाच्या वाढदिनी शैक्षणिक साहित्याचे वितरण केले आहे, असे मनोगत अमृता पाटील त्यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथील प्राथमिक मराठी मुलींच्या शाळेत ऋतुराज याच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वितरण प्रसंगी बोलत होत्या. एम. एच. वाळके यांनी स्वागत करून प्रास्ताविकात येथील प्रसिद्ध किराणा व्यापारी राकेश सुभाष पाटील व अमृता पाटील यांचा मुलगा ऋतुराज यांचा वाढदिवस आहे. यानिमित्त त्यांनी शैक्षणिक साहित्य वितरण केले आहे. हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. यावेळी मुख्याध्यापक बी. ए. कागले, विलास गायकवाड, विष्णू कदम यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.